शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपण आलो आहोत salvan किल्ल्यावर, जो कोल्हापूरमध्ये स्थित आहे. भुईकोट किल्ला आहे मित्रांनो, अजून कोणाला जास्त परिचित नाही आहे. तर विशालगडावर जायचा प्लॅन होता, बट विशालगडावर जायला परमिशन नाही. माझा एक मित्र आला होता परवाच्या दिवशी, त्यांच्या ग्रुपला जाऊन नाही दिलं. मग त्याने मला फोन केला की तू कोल्हापूरमध्ये आहेस तर कोल्हापूरला विशालगडावर जाणार असेल तर जाऊ नको, तिथं परमिशन नाही. मग हा एक बॅकअप प्लॅन होता, salvan किल्ला भुईकोट किल्ला आहे आणि तिकडे आपण आलो आहे. इकडून एंट्रन्स आहे बघा, हा गेट भुईकोट किल्ला पडलेला असतो ते एकदम. आणि ते एक चौथर आहे, इकडनं किल्ल्याकडे जायला रस्ता आहे या चौकीच्या बाजूने. तर हा गडाकडे जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो. जरासा किल्ला असा वरच्या भागामध्ये. त्यावर एंट्री केल्या केल्याच आपल्याला इथे दिसते फाशीचा खंदक म्हणून. हे बघा, तिथे एक खड्ड्यासारखं आहे, जरा झाडे बिडे वाढलेली आहे त्याच्यामुळे दिसून नाही येते. तर ते जे तिथे फाशी दिले जा दिली जात असावी आणि मग फाशी दिल्याच्या नंतर फाशी दिल्याच्या नंतर जे मृतदेहाचं जे विल्हेवाट लावायची जागा असेल ती, तो खड्डा, म्हणून त्याला फाशीचा खंदक म्हणून नाव दिलं असेल. आणि इकडून एक पाऊलवाट गेली, ती पाऊलवाट तर कुठे गेली माहिती नाही, पण त्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे. हे बघा, भवानी माता मंदिराकडे जायचा रस्ता आहे आणि तो हनुमान मंदिराकडे जायचा रस्ता आहे. हनुमान मंदिराकडे जाऊन येऊ, मग भवानी माताच्या मंदिरात जाऊ. इथे वाट लागली आहे बघा, इथे तो चिऱ्याचा दगड आहे, जांबा दगड, त्याची एक वाट वाट तयार केली छानशी हनुमान मंदिराकडे जाण्यासाठी.
इथे एक दर्गा आहे मित्रांनो, बघा. बघा, इथे एक हा बोर्ड लागलेला आहे. आपण गगनगिरी टेम्प गगनगिरी महाराज टेम्पल म्हणजेच गगनगड, तिथे सुद्धा आपण बघितलं असेल गैबी पीर साहेब, गहिनीनाथ महाराज मंदिर, म्हणजे तिथे सुद्धा तेच झालं आहे, म्हणजे मंदिराचं रूपांतर मस्जिदीमध्ये, आणि इथे सेम तसंच तोच विषय. हनुमान मंदिर कुठे? इकडे पुढे आहे, इकडून की तिकडून असेल. तर मित्रांनो, हनुमान मंदिराच्या इथं आपण आलेलो आहे आणि इथे मंदिर आहे, हे माती आणि विटांपासून बनलेलं मंदिर आहे आणि खाली दगड आहे, काळा दगड आहे आपला, की जांभा दगड, जांभा दगड आहे वाटतं. आणि ही आतमध्ये मूर्ती. दर्शन घेऊन पुढे आपण महादेवाच्या मंदिराचा बोर्ड लागला आहे, तिथे महादेवाच्या मंदिराकडे जाऊया. इथे एक चौथरा आहे बघा कसलं तरी, आता समजणारच नाही आपल्याला कसा चौथरा आहे तो. मंदिराचाच एक भाग असेल. इकडे झालेले आहे महादेव मंदिराकडे. या किल्ल्यावर जास्त कोणी येत नसल्यामुळे दुर्लक्षित आहे हा किल्ला पूर्ण. मंदिराची पण परिस्थिती एकदम बिकट आहे, सर्वच एकदम बिकट आहे. गावकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे या मंदिराकडे. हे बघा, इथे महादेवाचं मंदिर आहे. किल्ल्याच्या जरासं बाहेर आलोय आपण, इथे शेती वगैरे, आणि हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर वीट मातीचं बनवलेलं असावं, पण आता तुटले हे, एवढंच राहिले जे काय आहे ते. आणि तिथे गणपती बाप्पाची मूर्ती आणि इथे पिंड आहे. महादेवाच्या मंदिराला जरा जलाभिषेक करू आपण आणि जरा धुवून काढू. मुले पूजा आपण केलेली आहे. आता आपण जाऊया पुढे भवानी मंदिराकडे. आपल्यासोबत आज परत आदित्य भाऊ डेरे, त्यांनी त्यांची उपस्थिती दिली, त्यांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. लोटतो काय घेईन. ही नदी किल्ल्याच्या चारही साईडने आणि मधी किल्ला आहे. एक नदी आली, दोन साईडनं वाहत गेली, परत एक झाली आणि मधी न मधी किल्ला आहे. म्हणजे किल्ला कुठं बांधायचा हे पण बघा, डोकं किती. दोन्ही नदीच्या म्हणजे एकच आहे, दोन पाट गेलेत, त्याच्यामध्ये किल्ला बांधलाय, म्हणजे चारही साईडनं नदी आहे. महादेवाचं मंदिर आहे, इकडनं आलो आपण, इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथूनच बाजूनी वरती जायला रस्ता आहे. हा भवानी माताच्या मंदिराकडे जात असावा, इकडनं जाऊया आपण. बसण्यासाठी केले बघा, जसं खाली होतं तसं. आणि इकडनं वरती चाललोय आपण हळूहळू.
बघा, हा असा किल्ला आहे आणि बाजूनी नदी बघा. आणि आता पण एकदम मधी जंगलामध्ये एकदम जुनी नंदी महाराजांची मूर्ती. आणि हे इकडे गणेश मंदिर, ते बघा गणपती बाप्पा आहेत. आणि यांच्या जस्ट बाजूला महादेवाची मूर्ती. हे भवानी मातेचं मंदिर आहे. सध्या तरी लॉक लावले ह्याला, म्हणजे आतमध्ये जाऊ नाही शकत. भव्य असं मंदिर आहे बघा भवानी मातेचं. हा मंदिराचा परिसर छान ठेवला आहे. तेव्हा तुळस वगैरे मस्तपैकी. तुळशीला पाणी दे, ए पाणी आण रे इकडं. मंदिराच्या जस्ट पाठीमागून इकडे खाली जाण्यासाठी रस्ता आहे, तिकडे पण जाऊन बघूया काय विषय काय नाही. इथे बघा शिवकालीन विहीर आहे, कुठं बुजली आहे की पाणी. शिवकालीन विहीर आहे बघा, म्हणजे पाण्यासाठी नदी तर आहेच आजूबाजूनी, पण इथे विहीरसुद्धा गोड्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची आहे. इकडनं खाली जाऊया अजून बघूया काय. तर बघा मित्रांनो, पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट झाली. इथून सुरुवात केली होती, पूर्ण गोल फिरून आपण आता इथून बाहेर आलो. भवानी मंदिराकडे जायला रस्ता, हनुमान मंदिराकडे जायला रस्ता. तर मंदिराचे काही एवढे अवशेष शिल्लक नाही आहेत किल्ल्याचे, पण शिवकालीन विहीर आणि हनुमान मंदिर, गण गणपती बाप्पांचे दोन मंदिर, महादेवाचं मंदिर, भवानी मंदिर, बस एवढंच काय काय गोष्टी शिल्लक आहेत. आणि इकडे नुसते एक पाऊलवाट गेली, बाकी इथे काहीच नाही. या किल्ल्याकडे जास्त कोण येत नाही, पण किल्ला म्हणजे ठेवलं आहे त्यापैकी नीट. तर किल्ल्यावर या, हा पण किल्ला एकदम छान आहे, पूर्ण सावली ते फिरायला आणि चालण्यासाठी खूप छान केले वाट, म्हणजे ते जांभा दगडाने खूप छान आहे किल्ला. नक्की या इकडे. तोपर्यंत भेटूया उद्या, काळजी घ्या, जय शिवराय. तर मित्रांनो, हा जो चौथरा आहे हा I think मग राजवाडा असावा इकडे राहण्यासाठी, वाडा वगैरे. आणि हा एक चौथरा आहे आणि तिथे दरवाजा आहे. एक महादरवाजाची वाट पण तिथे असावी, पण ती पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे तुटलेली.
महादरवाजाची वाट. म्हणून हाच एक दरवाजा तुम्हाला दाखवण्यासाठी शिल्लक आहे, बाकी सगळं तुटलेलं आहे. आणि या किल्ल्याची माहिती सांगता सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, मालवण, सिंधुदुर्ग या किल्ल्यांवर व्यापार व्हायचा. म्हणजे एक सह्याद्रीतून मालवण भागातून सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग ह्याच्यातून रायगडशी संपर्क राहत होता. म्हणजे रायगडवरून जर समजा फौज फाटा जर इकडे पाठवायचा असेल तर हा किल्ला होता विश्रांतीसाठी. गगनबावड्याचा जेव्हा सोळाशे साठमध्ये गगनबावडा जेव्हा महाराजांनी घेतला त्याच्यानंतर हा किल्ला बांधला महाराजांनी. का तर महाराज म्हणजे जर समजा प्रवास जर होत असेल तर हा किल्ला मध्ये येतो आणि ह्या किल्ल्यावर प म्हणजे विश्रांती घेऊन पुढचा प्रवास करता येईल. म्हणजे रायगडवरून किंवा इकडनं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून जर समजा इकडे कोकण किनारपट्टीवर जायचं असेल तर ह्या किल्ल्यावर एक विश्रांती व्हायचा, म्हणजे हा विश्रांतीसाठी किल्ला होता. आणि जो काही कर वगैरे आकारला जायचा या भागातला तो या किल्ल्यावर जमा करून मग नंतर स्वराज्यामध्ये तो कर किंवा जे अन्नधान्य असेल, जे काही सोने नाणे असतील ते स्वराज्यामध्ये दाखल व्हायचे. म्हणजे असं या किल्ल्याचा उपयोग फक्त विश्रांतीसाठी आणि एक नजर ठेवण्यासाठी बस, एवढंच या किल्ल्याचा काय उपयोग असेल तो. आणि या किल्ल्याची जी काय माहिती असेल ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. तोपर्यंत भेटूया उद्या. बाय बाय, जय शिवराय.